जय भवानी, जय शिवाजी. मराठा ओबीसी मधून आरक्षण. एक मराठा.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
अरे, कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण.
मिळालंच पाहिजे.
मराठा समाजाला विरोध करणाऱ्या सर्वच राजकीय पक्षांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
सगळे सोयरे कायदा लागू मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
झालाच पाहिजे. हम तुम्हारे साथ है.
एक मराठा.
आज या ठिकाणी बार्शी सकल मराठा समाजाच्या वतीने मराठा योद्धा श्री मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला, यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी बार्शी सकल मराठा समाजाच्या वतीने ठिय्या आंदोलन चालू केले होते. ते ठिय्या आंदोलन आज मराठा योद्धा श्री मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण सोडले त्यांनी. त्यांचं खरंच मराठा समाजाच्या वतीनं मी धन्यवाद देतो, आभार मानतो. त्यांनी आम्हाला मराठा आरक्षणासोबतच मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचीही गरज आहे. त्यांनी सर्व मराठा समाजाचे ऐकून हे उपोषण स्थगित केले, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. व मराठा समाज, सकल मराठा समाज बार्शी यांनी जे या ठिकाणी ठिय्या आंदोलन चालू केले होते, तेही आज तात्पुरते स्थगित केलेले आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाची पुढील दिशा काय असावी, मराठा आंदोलन पुढं कसं असावं व नेमकं या आरक्षण आपल्या मागण्या सरकारकडनं कशा मंजूर करून घेण्यात याबाबत येणाऱ्या काळामध्ये 7 ऑगस्टपासून मनोज जरांगे पाटील हे पश्चिम महाराष्ट्राचा दौरा करत आहेत. 7 तारखेला ते सोलापूर जिल्ह्यासाठी येत आहेत. या माध्यमातून माझी आपल्या बार्शीतील सकल मराठा समाज शहर व तालुक्याला विनंती आहे की लवकरात लवकर आपण एक तालुका व शहर अशी मिळून एक बैठक घ्यावी व त्या बैठकीमध्ये समस्त वकील बांधव असतील जे या आरक्षणाच्या चळवळीत काम करतात किंवा ज्यांना आरक्षणाच्या बाबतीत माहिती आहे, मराठा आरक्षणाचे अभ्यासक असतील, जसे डॉक्टर मांजरे पाटील आहेत, आमचे प्राध्यापक गाडवे सर आहेत, जगदाळे साहेब आहेत किंवा सिनियर मंडळी आहेत, यांची एक टीम बनवून मराठा आरक्षणाचा नेमका विषय आपला कसा मार्गी लावता येईल याच्यावर मोजकीच टीम बनवून ते हायकोर्टातले वकील असतील, शासन असेल किंवा मनोज जरांगे पाटील असतील, यांच्या कायमस्वरूपी संपर्कात राहतील व आरक्षणाचा प्रश्न लवकरात लवकर सुटावा म्हणून मार्गदर्शन करतील. तसेच येणाऱ्या पुढील मिटिंगला बार्शी शहर व तालुक्याच्या सबंध मराठा समाजाने उपस्थित राहावे ही मी विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.